भारतीय जनता पार्टीचे Vasai Virar शहर जिल्हा सरचिटणीस तथा वसई पूर्व ग्रामीण भागातील पक्षाचा चेहरा असलेले भूषण शामराव किनी यांनी आज बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष माजी आमदार Hitendra Thakur यांच्या प्रमुख उपस्थितीत बविआ पक्षात प्रवेश केला. Bhushan Kini हे महापालिका प्रभाग क्रमांक 1 मधील प्रभावशाली कार्यकर्ते असून ते मागील काही वर्षांपासून भाजपसाठी कार्य करीत होते. भाजप सोडताना त्यांनी पक्षाचे नालासोपारा विरार भागाचे आमदार राजन नाईक यांच्या नावाने कंठशोष केला. आमदार नाईक मनमानीपणे पक्ष चालवित आहेत. पक्षात बाहेरून आलेल्या उपऱ्यांना डोक्यावर घेतलं जातं तथा जुन्या जाणत्यांची व भूमिपुत्रांची कुचंबना केली जात असल्याचा आरोप किनी यांनी केला. आमदार राजन नाईक यांच्यावर कुणाचाही अंकुश नसल्याने ते जुन्या प्रामाणिक व निष्ठावंत कार्यकर्त्यांची कुचंबना करत असल्याचा संताप देखील Bhushan Kini यांनी व्यक्त केला आहे. पक्षात सध्या जे काही चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललं असल्याचं तथा पक्षात शिस्त उरली नसल्याचं त्यांनी सांगितलं. भाजप पक्षाच्या स्थापनेच्या आधी भारतीय जनसंघ पक्ष असल्यापासून कार्यरत असलेले वसईतील चंद्रशेखर धुरी यांच्यासारखे स्थानिक भूमिपुत्र पक्ष का सोडत आहेत याचा मतदारांनी व Vasai विरार भागातील भूमिपुत्रांनी आता विचार करायला हवा असं किनी म्हणाले. बहुजन विकास आघाडीचे नेतृत्व हे सर्वसमावेशक असून साऱ्यांना समान न्याय देण्याची भूमिका लोकनेते Hitendra Thakur यांनी नेहमीच घेतली आहे. त्यामुळे माझ्यासारखे अथवा ज्येष्ठ नेते चंद्रशेखर धुरी यांच्यासारखी मंडळी भाजपला सोडून बहुजन विकास आघाडीत जात असल्याचं Bhushan Kini यांनी सांगितलं. या निवडणुकीत महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवार जयंत शंकर बसवंत, अस्मिता पाटील, सुनंदा प्रमोद पाटील व सदानंद गजानन पाटील या चारही उमेदवारांच्या पाठीशी पूर्ण ताकद लावून त्यांना निवडून आणणारच असं Bhushan Kini यांनी ठणकावलं. दरम्यान महापालिकेसाठी मतदान अवघ्या एका आठवड्यावर आलं असताना भाजपातून एका पाठोपाठ एक वलयांकित चेहरे बाहेर पडून बविआमध्ये प्रवेश करत असल्याने भाजपा प्रणित महायुती बऱ्याच प्रभागात बॅकफूटवर जाताना दिसत आहे. चंद्रशेखर धुरी यांच्यासारख्या भाजपच्या प्रमुख चेहऱ्याने भाजपचा त्याग केल्याने संपूर्ण नवघर माणिकपूर शहर क्षेत्रात महायुती बॅकफूटवर आली आहे. बविआ येत्या 2-4 दिवसात महायुतीला काही आणखीन दणके देऊ शकते असे संकेत प्राप्त होत आहेत. किनी यांच्या बविआ प्रवेशाच्या प्रसंगी माजी खासदार बळीराम जाधव, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील, माजी महापौर प्रवीण शेट्टी व रुपेश जाधव उपस्थित होते. Bhushan Kini यांच्या बविआ पक्ष प्रवेशामुळे पक्षाला विरार पूर्व ग्रामीण क्षेत्रातील चांदीप, मांडवी, शिरसाड, भामटपाडा, कशीद कोपर या भागात अधिक बळकटी प्राप्त होणार आहे.